प्रथम पोस्ट घोटाळा चा करणारा लालू यादव जमिनीचा घोटाळा करणारा हेमंत सोरे आणि असे घोटाळे बाज लोक हे म्हणतात आम्हाला मोदी नको अरे मोदी का नको हे सगळे गिधाड आपल्या वाघाला घेरायला आले आपला वाघ कोण आहे नरेंद्र मोदी कारण यांना मोदी नको कारण मोदींचा नाराय ना खाऊंगा ना खाने दुंगा आणि ना खाने दुंगा म्हणून यांचं खाणं बंद झालं म्हणून यांना मोदी नकोय हे म्हणतात मोदी एकटाय मोदी एकटाय का ग अरे आम्ही मोदी सोबत आहोत तुम्ही मोदी सोबत आहात या देशाची एकशे चाळीस कोटी जनता आपल्या मोदींसोबत आहे आणि आम्ही आमच्या मोदींना हरवू देणार नाही बंधू भगिनींनो मी आता येताना वाचलं देश की आंधी तुमच्या उदगीर मध्ये येणार आहे तिचं नाव आहे प्रियंका गांधी ही लढाई कोणामध्ये नीट ऐका ही लढाई आहे नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी प्रधानमंत्री कोण व्हायला पाहिजे ग जरा हात वर करून एक आवाजात सांगा कोण व्हायला पाहिजे आता हा राहुल गांधी म्हणतो बघा आता जब तुम सुबह उठते हो गॅस में कोयला डालते हो आता या बाबाला हे माहित नाही का गॅस चालतो कशावर त्याच्या हातात देश द्यायचाय का त्याच्या हातात देश द्यायचाय का याच राहुल गांधीने चा अपमान केलाय आणि म्हणून आपली शक्ती काय हे दाखवून द्यायची वेळ आली आहे मैत्रिणीं हे सांगायला आम्ही आली आहे उठता बसता बाईचा अपमान कधी यांची महिला नेता काही बोलते कधी यांचा प्रवक्ता बायकांबद्दल वाईट बोलतो या काँग्रेसचा महाराष्ट्राचा लफडेबाज प्रदेश अध्यक्ष नाना पटोले भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे आमचे खासदार अकोल्याचे संजू भाऊ धोत्रेंच्या मरणाची याचना करतो कधी बघितलंय का ग असं अरे कोण दवाखान्यात असेल आपण त्याला म्हणतो लवकर बरा हो पण हा नाना पटोले महायुतीच्या आमचे खासदार संजू भाऊला मरणाची याचना करतो यांना ठेचून काढल्याशिवाय राहू नका हे सांगायला मी आली आहे मैत्रिणींनो रोज उठायचं देशातल्या मातृशक्तीचा अपमान करायचा मोदीजींचा अपमान करायचा उद्धव ठाकरे म्हणतात मोदी सरकार आम्हाला आवडत नाही अरे तुला आवडत नाही कारण तू महाराष्ट्र दोषी आहेस तू हिंदूंचा द्वेषी आहेस पण ज्या मोदी सरकारची तुला एलर्जी आहे त्या मोदी सरकारवर या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेची त्याच्यामुळे उद्धव ठाकरे तुम्हाला ऐकावं लागणार परत परत ऐकावं लागणार जरा हात वर करून चार बोट दाखवा अरे आणि म्हणून उद्धव ठाकरे आणि त्याचा चेला सपाटा तो संजय राऊत काँग्रेसच्या फळावर तुंटुण घेऊन नाचणारा नाचा या देशातल्या या राज्यातल्या बाईचा अपमान करतो त्याला उत्तर द्यायचं का नाही त्याला उत्तर द्यायचं का नाही त्याला उत्तर द्यायचं का नाही आणि म्हणून या लोकांना यांची जागा दाखवून द्या ही लढाई सुधाकर शृंगारेची नाहीये ही जागा सुधाकर शृंगारेची नाही ही जागा ची जागा पोचवायच कारण आपले खासदार आहे ज्यांनी मोदींच्या सगळ्या योजना आणल्या आहेत आणल्यात का नाही आणल्यात का नाही आपला आमदार काय काम करतो का नाही करतो का ग करतो का ग अरे करतो का <प्राणगा>। इथे माझ्या मुस्लिम भगिनी बसले मला त्यांना पण सांगायचंय ही काँग्रेस पासष्ट वर्षापर्यंत हिंदू आणि मुस्लिम मध्ये तेड़ पसरवायचं काम केलं अरे मोदीजी आले मोदीजी म्हणाले मत नाही मिळाले तरी चालतील पण माझ्या मुस्लिम भगिनीला मी न्याय दिल्याशिवाय राहणार नाही आणि ट्रिपल कलाक सारखा कायदा आणला आपल्या मनात आलं की आपण जातो पंढरीच्या वारीला जातो का नाही यांच्या देवाला जायचं असेल तर मरहम लागायचं सोबत मरहम म्हणजे कोण एक तर नवरा पाहिजे एक तर वडील पाहिजे एक तर भाऊ पाहिजे त्यांना घेतल्याशिवाय मुस्लिम भगिनी जाऊ शकत नव्हत्या मोदीजींनी सांगितलं मरहम रद्द केला आता त्या सुद्धा सगळ्या महिला महिला मिळून त्यांच्या देवाला जातात चांगलं केलं का वाईट केलं चांगलं केलं वाईट केलं अरे मोदींनी धान्य दिलं काय फक्त हिंदूताईला दिलं मुस्लिमला नाही दिलं इंजेक्शन आपल्याला दिला दिला नाही दिला आपल्याला संडास दिला दिला नाही दिला आपल्याला घरकुल दिला दिला नाही दिला अरे आम्ही फरक करत नाही आमच्यासाठी कुठली जात धर्म नाही मोदीजी म्हणतात सगळ्यांसाठी काम केलं पाहिजे असा आपला नेता आहे मैत्रिणींनो हे लक्षात ठेवा मला आज मायनॉरिटीच्या माझ्या भगिनींना सांगायचं सा। आमच्यापेक्षा जास्त मोदीजींनी तुमच्यासाठी केले आज मुस्लिम भगिनी तिची मुलगी ग्रॅज्युएट झाली तर तिच्या खात्यामध्ये एक्कावन्न हजार रुपये टाकायचं काम मोदीजी करतात शादी शगुन योजना अरे लढवायचं काम केलं त्यांच्यासाठी काय करायचं काम केलं नाही रोज सांगतात संविधान बदलणार रोज सांगतात मोदीजी संविधान बदलणार मैत्रिणींनो कुणाचा बाप जरी आला तरी महामानव डॉक्टर बाबासाहेबांचा संविधान कोणी बदलू शकत नाही लक्षात घेवा आणि या संविधानावर चालणारे मोदी सरकार आहे आणि जे काँग्रेस तुम्हाला सांगते की भारतीय मोदीजी संविधान बदलणार आहे त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं त्या बाबासाहेबांना दोनदा निवडणुकीत हरवायचं पाप या काँग्रेस वाल्यांनी केलंय यांना माफ करू बाकी सर दुपारी आला काय पण मटण येईल रात्री झोपायच्या आधी कानात फुका नरेंद्र मोदी और बाकी सब लक्षात राहील मतदान किती तारखेलाय किती तारखेला आपली निशाणी काय सात तारखेला जा नवऱ्याला सोबतच घेऊन जा त्याच्या डोक्यात जरी असेल मटा तो बघेल कमळाच बटा अशा पद्धतीने मोठ्या संख्येने नरेंद्र मोदींचे हात बळकट करायला आपल्याला सुधाकर भाऊला पाठवायचंय जाताना एकच सांगते नरेंद्र मोदी या देशाचे प्रधानमंत्री होण ही त्यांची गरज नाही नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाले पाहिजे ही आपली गरज आहे मैत्रिणीं आपली गरज आहे दोन हाथ वर कर नारे दल का? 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 का देश का नेता कैसा हो तुम देश का नेता कैसा प्रथम पोस्ट